आणि बघा सेलू गुगल पिंपरी वर्सेस जालना सेकंड कॉल. जाऊ द्या, सिरियल पद्धतीने सामने होतील. Single bonus plus point, point to Selu. बघा सवना संघाचा एक नंबरचा चढाईपटू आपली चढाई घेऊन कोण्या संघावर? सेलू. क्या बात है, सेलू संघावर चढाई. महाराष्ट्राच्या रांगड्या मातीचा खेळ. वारे बॅक किक मारण्याचा प्रयत्न आणि कुठलाही पॉइंट न घेता आपल्या संघामध्ये वापस. पुन्हा दहा नंबर हा मानस सेलू संघाचा चढाईपटू आपली चढाई घेऊन सवना संघावर दहा नंबरचा चढाईपटू. One point, point to Selu Manas. अतिशय चुस्त असे पंच आमचे मित्र दिगंबरजी पारिस्कर, अमोल पाटील गोटे आणि हनोते सर. बघा हा मगर घनश्याम, घनश्याम मगर याची चढाई. आणि बघा सेलू मानस संघ जगात जर्मनी आणि भारतात परभणी. दहा नंबरची चढाई, अतिशय चुस्त आणि मस्त अशी चढाई. दहा number. Third raid, third raid आणि थर्ड रेड. बघा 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 आता काय होते ते. अतिशय शांत अशी चढाई, डायरेक्ट मारण्याचा प्रयत्न. Single point, point to Savana. दहा नंबरची चढाई, दहा नंबरची चढाई मानस संघाची. यामध्ये याले म्हणतात सुंदर पकड ती घनश्यामची. वारे घनश्याम मगर, सिंगल पॉइंट. अरे घनश्याम मगर हे शरद पवार साहेबासारखा दिमाग लावतात, खतरनाक येते.
दहा नंबरची चढाई, सिंगल पॉइंट, पॉइंट टू सवना. पुन्हा एकदा सेलू मानस संघाची चढाई. स्वर्गीय पांडुरंग राजारामजी कावरखे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दणदणीत साठ किलो आतील सामने आणि याने म्हणतात खेळ इमानदारीचा. Single point. पुन्हा एकदा घनश्याम मामगर यांची चढाई, डायरेक्ट मारण्याचा प्रयत्न, पाच मध्ये बोनस ऑफ, चढाई सुरू आहे, वापस पुन्हा एकदा सेलू मानस संघाची चढाई, आठ नंबर, अतिशय चुस्त आणि मस्त, खतरनाक बोनस सेलू मानस. आणि हा तो रोहन, रोहनची चढाई, ट्रिपल वन एक्स्ट्रा, डायरेक्ट मारण्याचा प्रयत्न, वापस पुन्हा एकदा सेलू मानस संघाची चढाई. Second call Google Pipri versus Jalna, second call Google Pipri versus Jalna, second call. Third raid, अतिशय जबरदस्त सामना, पॉइंट टू पुन्हा एकदा सेलू दहा नंबर, अतिशय जबरदस्त मैदान, सुंदर असा ऍड रे, याले म्हणतात ओ my God. किती पॉइंट? तुम्ही नका बोलू, पंच येत जिवंत. चार पॉइंट याले जरा टाळ्या वाजवा की, मस्त रे.
आमचे मित्र राजू पाटील केलचे हे सुद्धा सामन्याचा मस्त या ठिकाणी लाईव्ह आस्वाद घेत आहेत. आणि हा बघा, हा रोहन हा काय साधा नाही, वजनी गटाचा चांगला खेळाडू आहे. पॉइंट घेण्याचा प्रयत्न, बोनसचा यूज मारतो, पण हा एकटाच खाली आहे. One man army, triple one extra express, Hingoli express point गेला. हा, हा, हिंगोली एक्सप्रेस. ओ ऑर्डिनरी केली. इकडं बोनस, तिकडं तीन. One plus two three point Manas and bonus to Savana. आता काहीतरी खतरनाक सामना. दहा पाच दहाचा हा दहा नंबरचा मानस संघाचा चढाईपटू, पण तितकीच खतरनाक फिल्डिंग ती सवना संघाची. करो या मरो, काय होऊ शकते. कबड्डी अनिश्चिततेचा खेळ आहे. क्रिकेटमध्ये बाद झालेला खेळाडू परत पाहायला मिळतो. अरे वा रे वा, याले म्हणतात छातीला माती लावून खेळणं. Single point, point to Savana. पुन्हा एकदा घनश्याम मगर याची चढाई. घनश्याम मगर, क्या बात है. सुंदर अशी घनश्यामची चढाई. वा रे वा, दहा नंबर दिले की मानता नाही. Time out, first time out, first half by Selu. आमचे मित्र उत्कृष्ट स्कोरमॅन भारती सर, उत्कृष्ट टायमर निलेश पाटील घायाळ फ्रॉम गोबनी. अच्छा अच्छो को करते घायाळ, ऐसे निलेश पाटील घायाळ. त्यानंतर आमचे पाहुणे उत्कृष्ट पंच थर्ड रेड साठी बाळू पाटील गायकवाड आणि पंच दिगंबर पारिस्कर, यंग मॅन डायनेमिक. आमचे हनवते सर अमोल पटेल. बघा ट्रिपल नंबर वन, सुंदर पकड सोडून द्या. Single point to Selu. Second call Google Pimpri versus Jalna. Second call. पुन्हा दहा नंबरची चढाई. क्या बात है. दहा नंबर, दहा नंबर हा छातीला माती लावून खेळत आहे.
पुन्हा एकदा, क्या बात है, सिंगल पॉइंट, पॉइंट सेलू मानस. पुन्हा एकदा चढाई, नंबर एक ची चढाई सेलू मानस संघावर, पण तितकी चूज फिल्डिंग सेलू मानस संघाची. सवना संघाची चढाई सुरू आहे. काय पण होऊ शकते, कबड्डी अनिश्चिततेचा खेळ आहे. क्रिकेटमध्ये एकदा बाद झालेला खेळाडू पाहायला मिळत नाही, पण कबड्डीमध्ये एकदा बाद झालेला खेळाडू परत पाहायला मिळतो. असा जिगरबाज खेळ म्हणजे खेळ कबड्डी. दहा नंबर खतरनाक चढाई दहा नंबरची. हा असतो दहा नंबर. पुन्हा एकदा आता हा अतिशय धनु, दोन नंबर धनु सवना संघाचा अतिशय चतुर, चालाक, चपाळ जीता ही है सिंगल पॉइंट. ये रूपनगर के जीते. Half time, half time, half time, change the court. Savana सहा गुण, सेलू मानवत पंधरा गुण. सवना सहा ते आपल्या संघासाठी. धनु दोन नंबरचा धनु सवन्याचा खेळाडू हा जबरदस्त दोन नंबर धनु. आणि बघा आता या बात है, वारे वा चीता है, दो नंबर का चीता है, रूपनगर का चीता है. पॉइंट घेण्याचा प्रयत्न, पण उतके जबरदस्त फील्डिंग है सेलू संघाची. क्या बात है. आणि बघा आता पुन्हा मानस संघाचा दहा नंबरचा चढाईपटू अतिशय शांत, संयमी, चतुर, चालाक. बघा चार पॉईंट घेण्यामध्ये यशस्वी ठरला. आता बघूया काय करतो आपल्या संघासाठी. अतिशय दिमागाचा खेळ खेळतो हा खेळाडू, पण तितकी चूज फिल्डिंग ती सवना संघाची. दहा नंबरची कॅच जर झाली तर एकशे एक रुपयाचे पारितोषिक दत्ता भाऊ सोळंके यांच्याकडून. दत्ता भाऊ सोळंके उर्फ वडर यांच्याकडून दहा नंबर सेलू संघाची. हा दुसरा दहा नंबर घनश्याम. बघा घनश्याम काय करतो आपल्या संघासाठी. छातीला माती लावून खेळावं लागेल भाऊ, तेव्हाच महाराष्ट्र मोकळा होईल, नाहीतर आहेतच आपली माती आपली माणसं. जबरदस्त दहा नंबर, आपली माती आपली माणसं, नका घालू माती.
दहा नंबरची पकड झाली तर एकशे एक रुपये. पंच्याण्णव बारा एकशे एक रुपये. सोळंके भाऊ शंभर रुपये. क्या बात है. हा, याची कॅच होणं म्हणजे जय महाराष्ट्र. पैसे सिंगल पॉइंट. पैसे लावणारे काय कमी हुशार आहेत. थर्ड रेड डोअर डायरेक्ट. आणि घनश्याम याला काहीतरी शरद पवारचा दिमाग लावा लागेल. दहा नंबरचा घनश्याम करू शकतो काहीतरी. आणि बघा, अरे यार ये क्या कर दिया. इकडं बोनस, तिकडं पॉइंट, इच वन. वारे टांगा पलटी, घोडे फरार. पुन्हा एकदा बघा, या खेळाडूची जर पकड झाली तर दत्ता भाऊ सोळंके पंच्याण्णव बारा यांच्याकडून एकशे एक रुपये. वारे पंच्याण्णव बारा. मधुकरजी सुतार गेले तीन तास झाल्यानंतर आगमन झालं, त्यांचं मनापासून कौतुक. या नगरीचे, या भागातले उत्कृष्ट कॉमेंटेटर मधुकरजी सुतार. पुन्हा एकदा बघा, हा सवना संघाचा चढाईपटू. Second call Google Pipri versus Jalna, second call. पुन्हा एकदा बघा, एक नंबरची चढाई, क्या बात है, किसी ने देखा तो नहीं. Bonus, bonus to Savana. आज तो दहा नंबर याची पकड झाली दत्ताभाऊ सोळंके यांच्याकडून एकशे एक रुपये. एम एच काय पंच्याण्णव बारा, एम एच अडोतीस पंच्याण्णव बारा. क्या बात है, याची पकड होणं तर मुश्किल ते पॉइंट. अरे दुसरा बी बघा, याले म्हणतात एकच पॉइंट, सिंगल पॉइंट. दिमाग लावला पण तो टच नाटले, टच केलं पाहिजे. पुन्हा एकदा नंबर एक ची चढाई, क्या बात है. नंबर एक पॉइंट घेण्याची गरज आता करूया मोरोची स्थिती. मधुकरजी सुतार साहेब यांचं आगमन. गुगल पिपरी वर्सेस जालना, संदीप पाटील लहाने, कबड्डी असोसिएशन वाशिम तालुका अध्यक्ष आणि गजानन पाटील लहाने.
याची कॅच करा. ऍड रे, याची कॅच, याची कॅच, याची कॅच झाली साहेब. आता एकशे एक रुपये. सुपर टॅकल टू पॉइंट. वारे किती? पंच्याण्णव मारा. दत्ता भाऊ सोळंके एकशे एक रुपये, धन्यवाद. खरोखर तुमच्यासारखे दातूर. सेकंड हाफ संदीप पाटीलला आणि आता सत्कार सुरेश भाऊ साई करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तिवळी मधील अतिशय दिग्गज आयोजक संदीप पाटील आणि तालुका अध्यक्ष यांचा सत्कार. आज तसेच सरपंच गजूभाऊ लहाने यांचा सत्कार. शेवटचे पाच मिनिट, काही पण होऊ शकते साहेब. सेलू अठरा, सवना अकरा, काय पण होऊ शकते. सवना संघाला चान्स आहे, करो या मरो. समोर घ्या संदीप पाटील लहाने. सिंगल पॉइंट सेलू मानवान. आता धनु काहीतरी करू शकतो. आमचे मित्र संदीप पाटील लहाने यांचा सत्कार. मालेगाव तालुका असोसिएशनचे संदीप पाटील लहाने, मूर्ती लहान कीर्ती महान यांचा सत्कार. शेवटचे चार मिनिट. फोटो घ्या साहेबाचा. हो टाकला साहेब, ताण घेऊ नका, आम्ही तिकडेच लक्ष आहे, लोड नका घेऊ. ऍड व्हेरी डेंजर. आज आठ नंबर संदीप पाटील लहाने यांचा सत्कार होत आहे. त्यानंतर गजानन पाटील लहाने यांचा सत्कार, सरपंच तिवळी यांचा सत्कार श्रीरामे सर असे कर, करतील असे मी त्यांना विनंती करतो. बंडू पाटील जगताप, माजी कबड्डी खेळाडू, भांडेगावची आन बान शान बंडू भाऊ जगताप. भांडेगावची आन बान शान. Third raid do or die raid Bandu Patil Jagtap, भांडेगावची आन बान शान, मूर्ती लहान पण कीर्ती महान. शेवटचे तीन मिनिट. निघाला.
पुन्हा एकदा दहा नंबर. आणि बघा करूया मोरोती स्थिती. घनश्याम यांची चढाई. घनश्याम हो क्या बात है. Rama Rama raider hijack. Point to Shelu. Time out Shelu. Time out over second half, second time out by Shelu. Time. Marathi चित्रपट सृष्टीचे मराठवाड्याचे दातृत्व. शेवटचे दोन मिनिट. तेरा वीस. Reel star, real star Madhukar Sutar, भावी अभिनेते. दिल है की दिल है की मानता नहीं. दोन नंबर, दोन नंबरची चढाई. पुन्हा एकदा बघा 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 बघा. <laughs> पाहते बघा आठ नंबर डायरेक्ट मारण्याचा प्रयत्न. याले म्हणतात मस्त रे मस्त, पॉइंट हे मस्त. यानंतरचा सामना Google Pipri versus Jalna, final call. शेवटचा एक minute, final call Google Pipri versus Jalna. आणि मी ज्या खेळाडू ज्या व्यक्तीबद्दल बोलत होतो असे reel star Madhukar Sutar, point Shelu, त्यांचं ते एक चित्रपट आहे बघा आणि ते गाणं बी खूप फेमस व्हायला लागलं आजकाल. टाइम संपलेला. गुगल पिपरी जालना लास्ट कॉल झालेला आहे. तर.